Audio Jungle. Audio Jungle.
आजचे युग स्पर्धेचे आहे, मात्र गुणवत्ता असणाऱ्यांना खूप चांगल्या करिअरच्या संधी आहेत. पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांच्या एकत्र प्रयत्नातून चांगले करिअर करता येते. मात्र विद्यार्थ्यांनो, सोशल मीडियावरील संस्कृती जोपासू नका. आपल्या बुद्धीच्या जोरावर गुरुजनांच्या मार्गदर्शनानुसार प्रामाणिक प्रयत्न करून आपल्या आईवडिलांचे व गावाचे नाव मोठे करा, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर संदीप किर्दत यांनी ढवळेश्वर येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीने आयोजित सत्कार समारंभात केले. ढवळेश्वर येथील न्यू इंग्लिश स्कूल व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांमध्ये व्यक्तिमत्व विकास आणि स्पर्धात्मक मानसिकता निर्माण करण्याच्या उद्देशाने विशेष निवड पुरस्कार व PhD प्राप्त रयतच्या माजी विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे आजीव सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर संदीप किर्दत व रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागाचे विभागीय अधिकारी प्राचार्य अशोक शिंदे यांचा सत्कार करण्यात आला व हिंदुस्थानी प्रचार सभा यांचा शिक्षा प्रतिभा सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर गोरखनाथ किर्दत व शिवाजी विद्यापीठाची PhD पदवी मिळाल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर अजित देशमुख, प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग किर्दत, डॉक्टर विश्राम कारंडे, प्राध्यापक डॉक्टर भरत सकटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर संदीप किर्दत यांनी पुढे सांगितले की कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारधारणेनुसार कार्यरत राहिल्याने रयत शिक्षण संस्थेच्या महत्त्वपूर्ण बॉडीत काम करण्याची संधी मिळाली आहे. रयतच्या विविध शाखेत विद्यार्थी, पालक व संस्था केंद्रित शैक्षणिक, सामाजिक व भौतिक प्रगतीत दिलेल्या योगदानाची संस्थेने दखल घेऊन आजीव सदस्य म्हणून संधी दिली आहे. घरची परिस्थिती हलाखीची असतानाही सर्व शिक्षण व प्राध्यापक म्हणून मिळवलेले यश गुरुवर्य, आई वडील आणि भाऊ यांच्या प्रेरणेने आणि जिद्दीने मिळाले आहे. आपण कोणत्या परिस्थितीत जन्माला येतो हे कोणाच्या हाती नसते, पण त्याच परिस्थितीवर जिद्दीने मात करून ती बदलायची असते. जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल तर मोठी स्वप्न पाहावी, पुस्तकांची मैत्री करावी, त्याचबरोबर संवाद कौशल्य, भाषा तंत्रज्ञान, आत्मविश्वास आणि कष्ट ही पंचसूत्री आपण जीवनामध्ये अंगीकारावी.
प्रमुख पाहुणे प्राचार्य अशोकराव शिंदे व स्कूल कमिटीचे सदस्य लक्ष्मण तात्याशेठ पाटील यांनी सांगितले. सकारात्मक मूर्तीची ओळख माजी उपसरपंच राहुल मंडले यांनी करून दिली, तर माजी प्राचार्य संजय साठे सर यांनी ढवळेश्वर शाखेच्या उभारणीतील आठवणींना उजाळा देत गुणवत्तेची व रयत विचारानुसार कार्यरत डॉक्टर संदीप किर्दत यांना रयतेने आजीव सदस्य करून ढवळेश्वरचा सन्मान केल्याचे सांगितले. सूत्रसंचालन मुख्याध्यापिका पाटील मॅडम यांनी तर आभार कांबळे सर यांनी मानले. यावेळी UN Pawar sir, sarpanch सौ नीलम मंडले, देवानंद किर्दत, राहुल मंडले, रामदास पाटील, शंकर काका किर्दत, उदय शिंदे, प्राध्यापक शहाजी किर्दत सर, रामचंद्र किर्दत सर, राम कदम, मोहन कारंडे सर, शंकर भोसले, भगवान मंडे, दिनकर कांबळे गुरुजी, रामभाऊ कदम, प्रकाश किर्दत, अनिल काका किर्दत, कृष्णात जाधव, जगन्नाथ किर्दत, रामभाऊ किर्दत, युवराज किर्दत, ज्ञानेश्वर शिंदे, जितेंद्र कांबळे, अमोल व कांबळे, विलास किर्दत, दत्ता किर्दत, सुरेश कांबळे व आदी मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.